मलया वलगणीचा बादशाह बघू शकता, वलगणीचा बादशाह मलया बघा. वा शिवडा बघू शकता मित्रांनो, नुसतं करवालेच मारले ना त्यांनी, नुसतं कामच करले.
काय शब्द आला
कसा मोठा आहे बघा, एकदम दणक्या गाबोलीन भरलेला.
मस्त आहे रे.
भेटला मासा तुम्हाला?
हे काय भरपूर भेटले, चार पाच किलो.
गाईज कामच करले यशनी. गाईज बघा आपल्या भावाला कसा शिवडा लागलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो मित्रांनो रात्री खूप पाऊस पडला आणि सर्व लोक आमची मासे पकडायला गेलेले आहेत. आपला भाऊ पण गेला आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ब्लॉगमध्ये चालू राहा किती मासे पकडलेत काय. व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये चालू राहा. आज फायनली आता आम्ही लोकेशनवर पोहोचलो आहे. तिथे लोक मासे पकडतात, बघू शकता. पाक बी आणले. व्हिडिओमध्ये चालू राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे. गाईज बघा शेव घेतलेला आहे, पाक फेकलेला आहे. जास्त पाणी असल्यामुळे गाईज पागेर खाली बसवावं लागतं आणि चापावं लागतं. बघू शकता भाईला काहीतरी भेटलंय, मलया इकडे पण काहीतरी भेटलं गाईज.
बघा गाईस, काहीतरी आहे पागेरामध्ये.
परत पाक फेकायची तयारी.
खूप धार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे खाली पागेर बसवावा लागतो, त्याच्यानंतर कापायला लागतो. बघा, काहीतरी मिळा मिळायला वाटतं गाईज. शिमट्या शिमट्या मिळाली गाईज पागेरामध्ये, बघू शकता मित्रांनो. वलगणीचा बादशाह बघू शकता, वलगणीचा बादशाह कसा काम गाईज. त्याला फोर्सिंग पण बोलतात, शिमट्या पण बोलतात, चिमणा पण बोलतात. तुमच्या इकडे काय बोलतात काहीच कमेंटमध्ये नक्की सांगा. गाईज भरपूर पाऊस पडले बघा, चढणीचे मासे चढतात, बघू शकता. फेकला पाग परत गाईज, बघा आता काय ना काय पागामध्ये येतच गाईज, खाली पाग येत नाही. पब्लिक पण कमी आहे गाईज, कोणाला माहित नाही रात्री जास्त पाऊस झालाय. ब्लॉग मध्ये चालू राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे. तुम्हाला दाखवतो कसं काय. काहीच बघू शकता कसं पाणी पाणी झालेलं आहे, पूर्ण शेता भरलेली आहेत. हा भाई पण भुसा टाकायला चाललाय, जाल टाकायला चाललाय.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. तिकडे कोणतरी पाकतो, आगेर फेकतो. काय तिकडे जातो आता, तुम्हाला दाखवतो कसं काय. ब्लॉगमध्ये कंटिन्यू. काय आपला मित्र भेटलेलं आहे, त्याला बघू किती मासे भेटलेत, बघू शकता. वा वा, बघा मित्रांनो, नुसतं करवालेत मारले ना त्यांनी, नुसतं कामच काढले. कधी आलते तुम्ही?
पाच वाजता.
बापरे, काय सकाळी पाच वाजता आले. मेहनत आहे काय त्याला पण, फुकट नाही मासं.
ब्लॉगिंगला मेहनत आहे गाईज, आणि लवकर मिलियन होऊन दे.
मग <laughs>
तुम्हाला जेवढ्या
काय आपला मित्र आले बघा, जाल बिल आणले एकदम. काय बघू शकता आपल्या मित्राला करवड लागले, बघू शकता.
दाखव दाखव इकडे दाखव.
बघा मित्रांनो, जाम मासे लागले ना गाईज. तुम्ही पण नक्की या पुढच्या वर्षी इकडं.
पुढं पण आहे बघ एक. जाऊन नाही करा, त्यांनी भुसा टाकले. आपण इथं आला उत्सव.
गाईज बघा कसे भेटले. आमच्या इकडे याला करवाली बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात नक्की सांगा. काय आपला मित्र चाललाय बघा आता,
आपला पाय नॉर्मल काही इश्यू नाही.
एक नंबर शेव घेतलाय, बघू शकता. काय नाही गाईज,
काय बोललो, आपल्या येतो तर मोठा येतो.
गाईज बघा
काय ते
शिवरा आला कसा मोठा आहे बघ.
मलयाली गाईज कसा मोठा आहे बघा, एकदम दणक्या गाबोलीन भरलेला.
आपल्या काय शब्द टाक चल टाक चल.
गाईज बघा पुन्हा एकदा.
गाईज बघा परत एकदा. गाईज पागेर खाली येतच नाही, काय ना काय चालूच आहे. मलया, करवाली, शिवरा चालूच आहे. परत एकदा गाईज काहीतरी आला पागेरामध्ये, ते घेऊन ये. गाईज पाऊस पण आला आता. मी आता जातो दुसऱ्या ठिकाणी गाईज, तुम्हाला दाखवतो कसं काय किती मच्छी पकडतात लोक चढणीचे मासे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघा काहीतरी भेटलाय बोलता, मासा लागला होता पागेरामध्ये, काय पातीचा मासा आहे. गाईज बघा, येऊ का? गाईज बघा, वा वा. गाईज बघा कसं शिवऱ्या. गाईज कामच काढला. हो काढला काढला काढला.
गाईज बघा कसा काय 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 बाई दाखव काय त्याला बाहेर.
गाईज झाला आता काम. गाईज पाऊस पण आला, खूप मच्छी लागली बघा गाईज. मलया मलया वलगणीचा बादशाह बघू शकता, वलगणीचा बादशाह मलया. मग कसा गाईज बघा गुस्सा घ्यायला बोलतो पाण्यामध्ये. <laughs> गाईज बघा शेव घेतलेले आपल्या भावाने, बघू शकता. या तिकडे बघा काय तर लागलंय. मलिया परत परत एकदा मलिया, वलगणीचा बादशाह. हे बघा.
छोटू दादा धुमाल हे पण आलेले आहेत बघा. बघा मित्रांनो, पहिला शेवाला शेवऱ्या बघू शकता काय. छोटू दादा धुमाल यांना काहीतरी लागलाय. वलगणीचा बादशाह मलया. एक सेकंड गाईज बघा बघा गाईज, वलगणीचा बादशाह शिवडा बघू शकता कसा. गाईज बघा, तापून माझं पकडतो, तापून निंजा टेक्निक. आता भाई गेले बघा, भाईला काय भेटतो का अभिजित भाई. गाईज खूप धार असल्या कारणाने पागे धरत नाही इथं, तापावं लागतं. अरे भरपूर धार आहे. रोहिदास दादा पण आले. रोहिदास दादा काय भेटलं?
भेटलं ते काय चार करा भेटले.
वा वा. काय पब्लिक चाललेली आता घरी. आलो आलो आलो. यश भेटलं भाऊ, किती भेटला?
ना.
काहीच कामच करले यशनी. काय निंजा टेक्निक बघा कशी आहे, तापून मासं पकडतो बघा, कामच करले. आणि ते छोटू दादानी पण काम काढलाय. निंजा टेक्निक आहे गाईज ही. हे बघा गाईज, बघा निलेश संते आलेले आहे. काय भेटलं मासं तुम्हाला?
हे काय भरपूर भेटले, चार पाच किलो.
बाबा गाईज बघा कसं करवाल्या फोर्सिंग कामच करा निलेश संतेने.
तुम्ही पण येऊ शकता, तुम्ही येऊ शकता.
कधी आले निलेश दादा, कधी आले तू?
मी आलो पाठी पाठी तीन वाजता आलेलो आहे मी.
अरे बाबा <laughs> काय बोललं, शिवऱ्या बिवऱ्या काय भेटलं का नाही दादा?
खूप मोठे मोठे मच्छी पकडले मी. आणि राजा गायकर हा आठ एम.
<laughs> गाईज बघा कसं चापून मासं पकडतं. निंजा टेक्निक आहे नवीन. चटणीचे मासे बघा, काय नाही वाटतं, काय नाही लाज वाटतं हाताला. मासा जाम कमी झाला. गाईज बघा कसे कारवाली भेटले. परत एकदा भाई चालला बघा. भाई काहीतरी कर आता, आल्यासारख्याला मस्त वेगळे. गाईज बघा आपल्या भावाला कसा शिवडा लागलेला आहे. एक नंबर साईज आहे गाईज, बघू शकता तुम्ही. वलगणीचा बादशाह शिवडा. तुमच्याकडे गाईज याला काय बोलतात कमेंट मध्ये नक्की सांगा. चला तर गाईज आता निघतो आता आम्ही घरी, भरपूर उशीर पण झालाय, भूक पण लागली गाईज खूप. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.